हा, फेक तिकडे. असा फेक. लय इकडे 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 प- इकडे वळ, इकडे इकडे वळे. असा अरे धर रे. असा. धर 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 रे. चालेल, इकडे इकडे धर. हा, फेक इकडे इकडे फेक ना.
आरुष इकडे.
हा, ये व इकडे वा, इकडे वा, पळा इकडे इकडे.
व आता हा फेका.
हा धर, हा धर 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 रे, धर रे आरुष, पळे.
चुकलं मागे लागला.
हा धर रे, धर रे, धर रे आरुष, उचल, फेक फेक आता.
यानाकडे यानाकडे.
फेक यानाकडे फेक ना, फेक. ए तो कशाला आणला रे मध्ये? अच्छा, हा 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 पळ. हा, तू इथे उभा राह रे, इथे उभा राह.
फेक फेक रे आरुष.
हा, फेक रे आरुष, फेक. हा धर धर रे, धर रे, फेक रे, धर रे आरुष, धर. हा घे, फेक फेक. हा असा धर रे, फेक फेक तुम्ही. असा हा लय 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 इकडे, लय इकडे इकडे लय. हा इकडे बाय, इकडे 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 व इकडे व इकडे.
फेक.
हा असा, हा असा फेक खाल. असा फेक रे, फेक.
पाच ना मग.
अरे गंधा फेक रे, फेक. धर धर धर.
हा.
अच्छा द्या
वाचाला वाचाला.
द्या, धर तो पाईप, फुगा धर, बॉलला.
वय फेक फेक फेक.
हा फेक. हा असा धर. इकडे वा, इकडे वर, इकडे कोपरा मग आर्या वय तिकडे.
आता कर आरुष, आता आरुष आरु आरु. हा फेक.
हा धर, हा फेक रे आता, फेक फेक रे, फेक रे. हा फेक, हा फेक. त्या कॅच दे रे त्याच्या हातात, धर रे, पकड ना. हा हा धर इकडे. हा असा नाचा त्याले, असा नाचा. हा धर रे. इकडे फेक. हा इकडे इकडे. हा फेक रे. फेक.